नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आजचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आणि आवक कशी निघाली आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा Maharashtra राज्यातील सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, तर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आजही आवक आहे 23,151 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे लाल कांद्याला. सोलापूरमध्ये 23,151 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर इथे 200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1050 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 1800 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर 1800 रुपये भाव आहे जास्तीत जास्त दर. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.